गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत भाषा विषयातील. हा आपला या विषयातील किंवा या घटकाचा चौथा भाग असेल. या आधीचे तीन भाग तुम्ही जर बघितले नसतील तर अवश्य बघा. हा जो घटक आहे हा आहे शब्द समूहाबद्दल एक शब्द. हा घटक पुन्हा घेण्याचं कारण किंवा चौथा भाग करण्याचं कारण असं आहे, मराठी भाषेमध्ये खूप मोठा शब्द साठा आहे. शब्द साठा जो आहे तो खूप मोठा आहे, शब्द संपत्ती खूप मोठी आहे आणि त्यामुळे परीक्षेमध्ये या प्रश्नांसाठी परीक्षा विचारणाऱ्याकडे भरपूर शब्द असतात. मग तुमचा सुद्धा तेवढा सराव व्हायला हवा. तुम्हाला पण ते शब्द वारंवार तुमच्या कानाखालून जायला हवेत, ऐकायला यायला हवेत. ठीक आहे, मग याचा सराव होण्यासाठी आपण याचा चौथा भाग करत आहोत. आधीचेही जवळजवळ आपण शंभर ते सव्वाशे शब्द केलेत, आजही काही नवीन शब्द आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. आपल्या समोर शब्द समूहासाठी एक शब्द पाहणार आहोत, सुंदर मूर्ती घडविणारा. यामध्ये तुम्ही उत्तर द्यायचीत आणि त्यानंतर आपण चर्चा करू. जो खूप सुंदर मूर्ती घडवतो तो बघा कोण असतो? शिल्पकार. शिल्प म्हणजे काय? शिल्प म्हणजे आकार. शिल्प म्हणजे दगडामधून, लाकडामधून किंवा एखाद्या संगमरवरी याच्यातून तयार केलेलं जो शिल्प आहे ते, ज्याला विशिष्ट रचना, त्याला अवयव, त्याचा आकार, रचना वेगळ्या असतात तो, आणि तो तयार करणारा असतो शिल्पकार. ठीक आहे, मूर्ती घडविणारा. त्याच्यानंतर शोध लावणारा. शोध लावणारा कोण असतो? त्याला इंग्लिशमधनं विचारलं तर आपण सांगू सायंटिस्ट, शास्त्रज्ञ, मराठीतून त्याला संशोधक म्हणतात. जो काय करतो, वेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन शोधतो, संशोधन करतो. ठीक आहे, संशोधन करतो म्हणजे शोधन करणं ही त्याचं त्याचं काम असतं. त्याच्यानंतर भाषण करणारा. आता शंभर लोकांच्या समोर उभा राहून जो बोलतो त्याला वक्ता म्हणतात. काय म्हणतात? वक्ता, भाषण करणारा. आणि ऐकणारा कोण असतो? ऐकणारा श्रोता. कोण असतो? श्रोता. ठीक आहे, जे ऐकतात ते श्रोते किंवा श्रोता असतो आणि जो बोलतो तो वक्ता असतो. ओके, त्यानंतर पुढचा मोजकेच बोलणारा, जो फार कमी बोलतो किंवा त्याला तुम्ही दहा शब्द विचारत तो एखादाच उत्तर देतो, तो कोण असतो? मितभाषी. कोण असतो? मितभाषी. <clears throat> मोजकं बोलणारा. मितभाषी लोक जास्त विचार करतात आणि कमी बोलतात, पण त्यांची कृती चांगली असते. ठीक आहे, हम्म काही काही अजिबातच काम करत नाही, ते उदाहरण सोडून द्या. पण मितभाषी असणं हे चिंतन करणाऱ्या माणसाचं लक्षण आहे असं म्हटलं जातं. ओके. विद्येचं दान, ज्यानं विद्येचं दान दिलं त्याला काय म्हणतात? विद्यादान. काय म्हणतात? विद्यादान. ठीक आहे. पुढचं, शेती करणारा हा आपल्याला माहिती आहे, हा जगाचा पोशिंदा आहे, म्हणजे जगाला अन्न देणारा अन्नदाता कोण असतो? शेतकरी. त्यानंतर लेख लिहिणारा, धडे लिहिणारा, पुस्तक लिहिणारा लेखक कोण असतो? लेखक. ओके. म्हणजे तो लिखाण करतो काहीतरी, जगा ह्याच्यातले आलेले दैनंदिन जीवनात आलेले अनुभव असतात ते एकत्र करतो, पात्र रूपाने, शब्द रूपाने, कथेच्या रूपाने मांडतो लेखक. आणि यातलाच जर स्त्री असेल तर लेखिका, कवी असेल तर गाणं लिहिणारा, कविता लिहिणारा असेल तर कविता लिहिणारा कवी. ठीक आहे. कविता लिहिणारी कवयित्री. ओके. त्याच्यानंतर कवयित्री. मग नाटके लिहिणारा, नाटके लिहिणारा नाटककार. कोण? नाटककार, जो नाटक लिहितो, नाटकाची रचना करतो आणि त्या नाटकाला रंगमंचावर आणणारा कोण असतो? जो <clears throat> सगळ्या कलाकारांना एकत्र आणतो, त्यांच्याकडनं पाहिजे तसा अभिनय करून घेतो, तो कोण असतो? दिग्दर्शक. कोण असतो? दिग्दर्शक. ठीक आहे. दिग्दर्शक किंवा दिग्दर्शन करणं हे त्याचं काम असतं. ओके. त्याच्यानंतर पुढचं पुढचं काय आहे? विमान चालविणारा. सांगा कोण आहे? वैमानिक. यस, तुम्ही सुद्धा उत्तर द्यायचे. त्याच्यानंतर मोजता न येत, जे मोजता येत नाही असे, मोजता येत नाही असे, असे काय हो? अमाप, असीम, ज्याला माप नाही असे, मोजता येत नाही असे. आणि ज्याला सीमा नाही असं, ज्याला सीमा नाही असं असीम. ठीक आहे. हम्म. त्याच्यानंतर ज्याला अंत नाही असा, ज्याला सीमा नाही असं असीम. ठीक आहे. आणि ज्याला अंत नाही असा अनंत. आपण म्हणतो अनंत, सॉरी आनंद लिहिलं मी, ओके, माझंच नाव लिहिलं. हा, अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असा. हा, त्याच्यानंतर आपण म्हणतो आकाश अनंत आहे म्हणजे त्याला अंत नाही. त्यानंतर देशविरोधी कारवाया करणारा, देशविरोधी कारवाया करणारा. ठीक आहे. प्रत्येक जीव जो नागरिक देशात राहतो, ज्या भूमीमध्ये आपण राहतो त्याच्याबद्दल आपल्याला आस्था, आत्मीयता, प्रेम, जिव्हाळा असायला हवं. आणि <clears throat> हे नसताना जर आपण आपल्या देशाचं नुकसान करत असू, आपल्या देशाच्या येणाऱ्या पुढच्या पिढीचं नुकसान करत असू, तर त्यालाही देशद्रोही म्हणतात. बंदूक घेऊन नुसताच गोळ्या मारणारा आणि आपल्या सैनिकांना मारणाराच देशद्रोही नसतो, पण राष्ट्राचं नुकसान होईल असं काम घरात बसून करणारा सुद्धा देशद्रोही असतो. बरोबर? ज्याला देशाबद्दल चांगला आग्रह नाही, गैरसमज आहे आणि तो त्रास देतोय देशाच्या नागरिकांना, तो देशद्रोही. युद्धभूमीवर पराक्रम करणारी पराक्रमी स्त्री, जो पराक्रम करतो तो पुरुष, तो वीर, आणि जी पराक्रम करते ती वीरांगना. कोण असते? ती स्त्री असते वीरांगना. ठीक आहे. त्याच्यानंतर मग आपण म्हणतो बघा, झाशीची राणी ही एक वीरांगना होती. खूप लढी मर्दानी वो तो झाशीवाली राणी थी. हा, मग तसं म्हटलं जातं ना, ती पराक्रमी स्त्री वीरांगना. पाहणारे लोक प्रेक्षक. बघा आपण आधी ऐकलं बोलणारा वक्ता, ऐकणारे श्रोते आणि एखादा पिक्चर किंवा नाटक पाहणारे प्रेक्षक. शब्द बघा. ठीक आहे. पुढचं, दान धर्म करणारा, ज्याला दान करण्याची हौस आहे, दानशूर. मी आधीच्या भागात कर्णाची गोष्ट सांगितली ते बघा, दानशूर गोष्ट. ठीक आहे, जो सतत दान करतो तो. त्याच्यानंतर इच्छा पूर्ण करणारा वृक्ष. असा वृक्ष नाहीये, पण आपण नारळालाही कल्पवृक्ष म्हणतो, कारण नारळाचे जे सगळे भाग आहेत सगळे भाग वापरात येतात माणसाला, म्हणजे आपल्या कल्पनेच्या पलीकडे नारळाचे फायदे आहेत, म्हणून त्याला म्हणतात कल्पवृक्ष. कल्पना कल्पना पूर्ण किंवा इच्छा पूर्ण करून देणारा वृक्ष. ज्याला कोणी शत्रू नाही असा, शत्रूच नाही असा, हा शब्द आपण आधी बघितलेला आहे, अजात शत्रू. ठीक आहे, ज्याला सगळीकडे मित्र आहेत, कुठल्याही गावात गेला कुठल्याही गावात गेला तरी त्याला मित्र सापडतात असा. त्याच्यानंतर ज्याला कोणी जिंकू शकत नाही असा, ज्याला कोणी जिंकू शकत नाही असा, अजिंक्य. अजिंक्य. ठीक आहे, सम्राट हर्षवर्धन होता जुन्या इतिहास काळामध्ये, तोही अजिंक्य होता. नेपोलियन स्वतःला अजिंक्य म्हणायचा, हम्म नेपोलियन सुद्धा. मग सम्राट समुद्रगुप्त होता, तो सुद्धा अजिंक्य होता. हम्म म्हणजे त्याला कोणी जिंकू शकलं नाही. त्यानंतर पुढचा, जिला पती आहे असा, जिला पती आहे अशी, ठीक आहे, जिला पती आहे अशी, ओके, सौभाग्यवती. घोडे बांधण्याची जागा, हे आपल्याला माहिती आहे, याला आपण इंग्लिश मधून स्टेबल पण म्हणतो. काय म्हणतो? स्टेबल, पागा. ठीक आहे. मग मी मागे उदाहरण सांगितले होते की शिवरायांच्या प्रत्येक किल्ल्यावरती खालच्या टप्प्यामध्ये बांधायला, घोड्यांना बांधायला जागा असायची, तिला पागा म्हणतात. देवाचे अस्तित्व मानणारा, बघा दोन शब्द आहेत, मानणारा आस्तिक. जो अस्तित्व मानतो ना तो म्हणतो जो ईश्वर आहे तो आस्तिक, आणि जो नाकारतो तो कोण? नाकारणारा नास्तिक. तो कोण? नास्तिक. शब्द लक्षात घेत चला. जो उपकार मानतो तो कृतज्ञ, आणि जो उपकार म्हणतो काय माझ्यावर कोणीच उपकार केले तो कृतघ्न, बरोबर, कृतघ्न. ठीक आहे. त्याच्यानंतर हरणार हरणासारखे डोळे असणारी स्त्री, जिचे डोळे हरणासारखे आहेत तिचे, ती मृगनयना किंवा मृगनयनी. मृग म्हणजे काय? हरिण. नयन म्हणजे काय? डोळे. आणि जिचे डोळे तसे आहेत तशी मृगनयनी. ठीक आहे. पुढचा शब्द बघू.
मोजकेच खाणारा मित मितहारी, हम्म मितहारी म्हणजे ज्याचा आहार कमी आहे, जो कमी बोलतो तो मितभाषी, तसाच मित मित म्हणजे कमी. हम्म त्यानंतर भाषण ऐकणारा श्रोता, आपण हा शब्द आधीच ऐकला होता. भाषण ऐकणारा श्रोता, ज्याला कधीही मरण नाही असा, अमर अमर. भीष्म जे होते ना महाभारतामध्ये, महाभारत हे जे मोठे महापर्व असणारं काव्य आहे, या काव्याचं दुसरं नाव जय आहे. हा, ते व्यास मुनींनी लिहिलेलं आहे. याच्यामध्ये भीष्म जो होते, भीष्माचार्य, हम्म भीष्माचार्य जे होते त्यांना इच्छा मरण होतं, म्हणजे स्वतः ते म्हणतील त्यावेळी मरण होतं. आणि आणखी एक पात्र होतं त्याच्यामधलं, ज्याचं नाव तुम्ही मला सांगायचंय, ठीक आहे, मी मागे त्याचा उच्चार केला होता, जो आजही जिवंत आहे असं म्हटलं जातो, द्रोणाचार्यांचा पुत्र, गुरु द्रोणाचार्यांचा पुत्र, जो सगळीकडे फिरतोय आणि त्याची भळभळणारी जखम घेऊन फिरतोय, ठीक आहे. मग ज्याला मरण नाही असा कोण, कोण चिरंजीवी आहे असा, ठीक आहे, त्याचं नाव तुम्ही मला सांगायचंय कमेंटमध्ये. गुगल करा, हा शोध घ्या. वाचनाची सोय असलेली जागा जिथे वाचन करता येतं, जिथे वाचनासाठी पुस्तकं मिळतात, वाचनालय. <clears throat> लहानपणी वाचनालय ही माझी आवडीची जागा असायची, मला खूप वाचायला आवडायचं. त्याच्यानंतर मी पुस्तकं सुद्धा लिहिली आणि माझी पुस्तकं अमेझॉनवरही उपलब्ध आहेत. देवापुढे सतत जळणारा दिवा, तुम्ही Anand Wagh बुक्स म्हणून जरी सर्च केलं तरी येतात. हम्म ठीक आहे. नंदादीप, जो देवापुढे सतत तेवत असतो, जळत असतो, नंदादीप. ठीक आहे. राज्यातील लोक जे राज्यात राहतात ते कोण? प्रजाजन, रयत, प्रजा. तीन शब्द आहेत इथं, प्रजाजन, रयत किंवा प्रजा. शिवरायांची रयत, हम्म तसं. पुढे श्रेष्ठ ऋषी, जे श्रेष्ठ ऋषी आहेत ते महर्षी, महान ऋषी, जे महान आहेत ते महर्षी. मग महर्षी धोंडो केशव कर्वे, हम्म त्यानंतर महर्षी कणाद, महर्षी व्यास, त्यानंतर महर्षी पतंजली, आहे की नाही. सिनेमाच्या कथा लिहिणारा, जो पिक्चर चित्रपटाच्या कथा लिहितो तो पटकथा लेखक, पटकथा लेखक लिहितो म्हणून लेखक, कथा लिहितो म्हणून कथा लेखक, आणि जो पिक्चरच्या लिहितो म्हणून त्याला पट, चलपट, चलचित्र. जेथे जन्म झाला ती भूमी, जिथे आपला जन्म झाला ती जन्मभूमी, आणि जिथे आपण वाढलो, काम केलं ती कर्मभूमी किंवा मायभूमी, जन्मभूमी. ठीक आहे. सतत उद्योग करणारा दीर्घोद्योगी, सतत उद्योग करणारा दीर्घ उद्योगी, जो अविरत अविरत विश्रांती न घेता सतत काम करत असतो, ज्याच्या कामाचा आलेख वाढत असतो, ज्याला कामाची आवड आहे असा दीर्घोद्योगी. लाखो रुपयांचा धनी लखपती किंवा लखोपती. ठीक आहे, लखोपती किंवा लखपती, ज्याच्याकडे खूप रुपये आहेत आणि करोडो रुपये असतील तर करोडपती. ठीक आहे. इंद्राची स्वर्गातील बाग, इंद्राची स्वर्गातील बाग नंदनवन. कोणतं वन? नंदनवन. त्यानंतर लिहिता वाचता येणारा साक्षर, ज्याला लिहिता वाचता येतं त्याला, आणि न येणारा, लिहिता वाचता न येणारा निरक्षर, निरक्षर. ठीक आहे, ज्याला लिहिता वाचता येत नाही तो निरक्षर. ओके, म्हणजे आपल्याला एका शब्दासोबत दुसरे शब्द सुद्धा कळतात. स्वतःचा फायदा पाहणारा, ज्याला फक्त स्वतःचा फायदा कळतो, दुसऱ्याचं नुकसान झालं तरी काही घेणं नाही, तो स्वार्थी. आणि जो आपला फायदा बघत नाही तो निस्वार्थी. कसा? फायदा न पाहणारा, न फायदा न पाहणारा कोण? निस्वार्थी. ठीक आहे, निस्वार्थी. ओके. जो व्याख्यान देतो तो कोण? व्याख्यान देतो तो व्याख्याता. जो सर्वांसमोर उभा राहून व्याख्यान देतो, कॉलेजमध्ये व्याख्यान देतो तो व्याख्याता. डोळ्यांचे दान नेत्रदान, विद्येचे दान विद्यादान, गोदान गाय देणे. ठीक आहे. हम्म खूप पाऊस पडतो, अति पाऊस झाला अतिवृष्टी, वृष्टी. ठीक आहे. पुढे खूप जोराचा वारा, खूप जोराचा वारा वादळ. त्याच्यानंतर शंभर वर्ष आयुष्य असलेला, शंभर म्हणजे काय? शतक. ज्याला शंभर वर्ष आयुष्य असा शतायुषी, हम्म शतायुषी. ठीक आहे, ज्याला खूप आयुष्य आहे असा हम्म दीर्घायुषी. मूर्तीची पूजा करणारा, मूर्तीची पूजा करणारा मूर्ती पूजक, जो मूर्तीची पूजा करतो, आणि जो मूर्तीची पूजा करत नाही तो तो मूर्तीपूजक नाही. ठीक आहे. देवाची पूजा करणारा, जो मंदिरात राहून देवाची पूजा करतो तो पुजारी. पुढे विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पानपोई, हा शब्द आपण बघितलेला आहे. ठीक आहे, पानपोई. त्याच्यानंतर दोन नद्या जिथे एकत्र येतात ती जागा, जिथे इकडून येणारी नदी आणि इकडून येणारी नदी एकत्र येते आणि पुढे त्या दोन एकत्र होतात, ही जी जागा आहे ना, या जागेला संगम म्हणतात. काय म्हणतात? प्रयागराज, अलाहाबाद येथे गंगा आणि आणखी कोणती नदी एकत्र येते ते मला सांगायचे. प्रयागराज नावाच्या ठिकाणी कोणती एक किंवा दोन किंवा तीन नद्या एकत्र येतात. ठीक आहे. आणि महाराष्ट्रात तर बऱ्याच नद्यांचा संगम होतो. हम्म कथा लिहिणारा कथाकार, कीर्तन करणारा कीर्तनकार, बातमी देणारा बातमीदार, मासे पकडणारा कोळी, मातीचे काम करणारा कुंभार, शेती करणारा शेतकरी, विणकाम करणारा विणकर, बरोबर. त्याच्यानंतर त्यानंतरच पुढचं कोणतं आहे बघा, जहाजे बांधण्याची जागा. ठीक आहे, जहाजे बांधण्याची जागा बंदर. काय म्हणतात? हिंदीतून बंदर याचा अर्थ माकड होतो, पण जिथं आपल्याकडे जहाजं बांधली जातात. शिवरायांनी ही गरज ओळखली होती. ब्रिटिश आले ते जहाजातून आले आणि त्याच्यामुळे त्यांना सत्ता मिळाली. ते इथं हातपाय पसरतील हे शिवरायांना कळलं, त्यामुळे त्यांनी आपली बंदरं चांगली केली. समुद्र किनाऱ्यावरती बरेचसे किल्ले उभारले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा हे किल्ले त्यांनी उभारले आणि ही जागा जी असते तिला बंदर म्हणतात. ठीक आहे, मग आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा सराव संच समजून घेतला. संच जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमीत कमी तुमच्याकडे तीनशेच्या आसपास शब्द असायला हवे तुम्ही जर पाचवीला असाल तर, आणि चौथी पाचवीला असाल तर. ठीक आहे, तीनशे प्लस शब्द स्वतःचा संग्रह वाढवा. घटक आवडला असेल तर लाईक करा. थांबतोय. Good day, bye.